दुर्गादेवीला समर्पित सर्वात प्रलंबित सण शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस घटस्थापना किंवा कलश स्थापनेच्या पवित्र विधीने सुरू होते. हे माता शक्तीला नऊ शक्तिशाली दिवसांची पूजा, उपवास आणि भक्तीसाठी आपल्या घरात आणि हृदयात राहण्यासाठी दिव्य आमंत्रण दर्शवते. नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गाला समर् समर्पित असतो. नवरात्रीचे व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीत घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी केली जाते. त्यामुळे पाहूयात शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे घट कसे बसवावेत. नवरात्र म्हटलं की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या स्वरूपानं समर्पित असतो. या नऊ दिवसांच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीने नवरात्रात विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते. त्यामुळे आज आपण पाहूयात यंदा नवरात्रीत घटस्थापना कशी व कोणत्या मुहूर्तावर करावी. घटस्थापना पूजा साहित्य. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहेत त्यासाठी परडी आणावी. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात. त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्याची पाने, लाल धागा, सात प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, पाच फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. घटस्थापनेची पद्धत. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्यांच्या पानामध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावावे आणि त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत सात प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावं. कल कलशात पाणी घालावं, त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी.
व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार, फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून ओटी शेवटी देवीची आरती करावी. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त यंदा सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होईल. सकाळी सहा वाजून नऊ मिनिटं वाजल्या नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त. सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.